आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
सध्या देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राज्यामध्ये देखील राजकारण चांगलंच रंगलेलं आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार सुरू आहे. त्याचबरोबर सर्वच प्रयत्नांनी निवडणूक जिंकण्याची तयारी सुरू आहे. दरम्यान अहमदनगरच्या निवडणुकीमध्ये एक मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. अहमदनगरमध्ये दोन निलेश लंके लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. निलेश साहेबराव लंके असं या उमेदवाराचं नाव आहे. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. अहमदनगरमध्ये महाविकास आघाडीकडून शरद पवार गटातील उमेदवार निलेश लंके मैदानात उतरलेत, तर महायुतीकडून सुजय विखे पाटील यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली आहे. अहमदनगरमध्ये आता आणखी एक लंके निवडणूक लढवणार आहे. निलेश साहेबराव लंके असं या उमेदवाराचं नाव आहे. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांचा डमी उमेदवार निलेश साहेबराव लंके अशा व्यक्तीने देखील उमेदवारी अर्ज दाखल केलाय. निलेश लंके नावाचे दोन उमेदवार असल्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची धावपळ सुरू आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहमदनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.